नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राज काळे आपल्या व्हिडिओमध्ये सर सर स्वागत करत आहे. आता आपण प्रगतशील शेतकरी अरुण जमकर, राहणार माळेगाव, तालुका संगमनेर यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती आहोत. विशेष म्हणजे त्यांनी आंतरपीक पीक पद्धत त्याचा अवलंब केला होता. त्याच्यामध्ये मिरची प्लस कलिंगड हे हे दोन्ही आंतरपीक केलेले होते. तर मिरची माझ्या पाठी बघू शकता, जबरदस्त असा प्लॉट त्यांनी डेव्हलप केलेला आहे. सर, किती दिवसात झाला हा प्लॉट?
2 महिने.
2 महिने म्हणजे 60 दिवस आज पूर्ण होतात प्लॉटला. आणि तुम्ही कुणाचं मार्गदर्शन आणि कशा कशा पद्धतीनं हे पीक डेव्हलप केलेलं होतं?
रेवा कृषी तंत्रज्ञानाचा वापर केला. त्याचे संस्थापक एक काळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट डेव्हलप करण्यात आला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे औषधं, फवारण्या आणि पाण्याचं नियोजन करून हा प्लॉट डेव्हलप करण्यात येत आहे.
आणि सर, साधारणतः एका फळाचे आता वजन किती असेल?
आता एका फळाचं वजन सरासरी 2.5 किलोच्या पुढे निघालेलं आहे सध्या.
म्हणजे 60च दिवसात विक्रमी अशी साईज कलिंगडाची इथं आपल्याला बघायला मिळते. चांगली साईज.
माईक असल्यावर मोठा आवाज येतो.
जबरदस्त साईज. सरांनी आपल्याला एकदम वेळात वेळ काढून जो व्हिडिओ बनवण्यासाठी जो वेळ दिला आहे, मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.